नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 6 वर्षाच्या मुलीचा one tux blouse cutting. तर मी ते अस्तर अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर आपल्याला अस्तर हे 4 फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अस्तर हे 4 फोल्ड करायचं आहे आणि बंद बाजू आपल्याकडून घ्यायची आहे व खुली बाजू आपल्याला तिकडच्या साईडने टाकायची आहे अशा पद्धतीने. तर मी उंची घेत आहे 11.5 इंच. मला तयार उंची घ्यायची, तयार उंची आहे 10.5, तर त्यामध्ये 1 इंच प्लस करून 11.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि इथे शोल्डर घ्यायचं आहे 5 इंच व आर्मोल घ्यायचा आहे 5 इंच, कारण 6 वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज असल्यामुळे मी ते शोल्डर व आर्मोल कमीच घेतलेला आहे. आणि आपल्याला आता छातीचा चौथा भाग म्हणजेच घ्यायचा आहे, 6 इंचावर मार्किंग करायची आहे या पद्धतीने. 6 इंचावर एक मार्किंग करायची आहे व त्यापुढे आपल्याला 1 इंच आपल्याला टकसाठी व 1.5 इंच शिलाई मार्जिन हे मिळून आपल्याला 2.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे अशा पद्धतीने आणि रेषा मारून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला मुंड्याला गोलाई देण्यासाठी 1.25 इंचावर पाठीमागील भागासाठी 1.25 इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला आर्मोलला गोलाकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मुंड्याला गोलाई द्यायची आहे. तर ही झाली पाठीमागील गोलाई. तर आपल्याला समोरच्या भागासाठी अर्धा इंच कमी करून द्यायचं असतं. तर आता आपण टाकणार आहोत कमरेचं माप. तर मी ते कंबर 6 इंचच घेत आहे आणि 2.5 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर पाहू शकता आपले इथे दोन्ही भाग तयार होत आहेत, समोरचा व पाठीमागचा. मी ते 4 फोल्ड कपडा केलेला आहे, कापड हे 4 फोल्ड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. मी इथे खालचा भाग जरासा जास्त झाला होता त्यामुळे कट करून घेत आहे थोडासा खालीवर झाल्यामुळे. तर पाहू शकता इथे मी गळ्याचं माप घेत आहे 2 इंच. तुम्ही तर 1.75 इंचही घेऊ शकता, 2 इंचाला कमी 2 रेषा इतकंही घेऊ शकता. आणि गळ्याची लांबी घेतली आहे 5 इंच आणि अशा पद्धतीने गोलाकार दिला आहे. तर आता आपल्याला हे भाग समोरचा भाग व पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
तर हा आहे पाठीमागील भाग. तर आता आपण गळा कट करून घेणार आहोत. पाठीमागील भागाचा गळा कट करायचा आहे अशा पद्धतीने. तर आपला पाठीमागील भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला समोरच्या भागाला गळ्याचं माप टाकायचं आहे. अगोदर आपल्याला अर्धा इंच हे आर्मोलला गोलाई आतमध्ये द्यायची आहे अशा पद्धतीने. आपण पाठीमागील भागाला 1.25 इंचावर दिली होती, तर आपल्याला समोरच्या भागाला 1 इंचावर गोलाई द्यायची असते अशा पद्धतीने आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला समोरच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. तर आपण गळा घेतला आहे 2 इंच. तर अगोदर इथे आपल्याला 2 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि समोरच्या गळ्याची लांबी घेत आहे मी 3.5 इंच. 3 इंच तयार ठेवायचं आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं. 3.5 इंच घेतलेली आहे मी लांबी आणि अशाप्रमाणे एक चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व त्यामध्ये आपल्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाठीमागील भागाला व समोरच्या भागाला कोणताही आकार देऊ शकता. मी इथे सिंपल गोलच देत आहे अशा पद्धतीने व तो आकार आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे ब्रॉडही गळा घेऊ शकता व लांबीही गळ्याची वाढवून घेऊ शकता 1 इंच किंवा 1.5 इंच. तर पाहू शकता अशा प्रकारे आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला कट करायची आहे बाही. त्यासाठी मी इथे अशा प्रकारे 4 फोल्ड करून कापड घेतलेलं आहे अस्तरचं. अशा प्रकारे 4 फोल्ड केलेला आहे. तर आपल्याला अस्तरची ही बंद बाजू आपल्याकडून ठेवायची आहे व बंद बाजूकडून आपल्याला बाहीच्या उंचीचं माप टाकायचं आहे. तर मी बाहीची उंची घेत आहे 3 इंच व त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेत आहे. अस्तरची बाही असल्यामुळे 1 इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला 5 इंचावर एक टिक करून घ्यायची आहे व त्यापुढे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच आणि अशा प्रकारे चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मी इथं बाही डाऊन केली आहे 2 इंचावर आणि आपल्याला एक तिरकस रेषा अशाप्रमाणे मारून घ्यायची आहे आणि बाहीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपले इथं बाहीची मार्किंग करून झालेली आहे. आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली बाहीची कटिंग झालेली आहे अशा पद्धतीने. तर आता आपल्याला अस्तरवर ब्लाऊज पीसवर अस्तर ठेवून कट करायचं आहे.
तर मी अगोदर ब्लाऊज पीस ही बरोबर करणार आहे, कारण थोडासा काट जास्त आलेला आहे इकडच्या साईडने, बरोबर करून घ्यायचा आहे अगोदर जास्त असेल तर. आणि आपल्याला हे डबल फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून ठेवलेला आहे आणि त्यावर आता आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आपण जे पाठीमागील भाग कट केला आहे तो ठेवून अशा प्रकारे आपल्याला कट करून घेतलेला आहे मी. समोरचाही भाग आपल्याला अशाच पद्धतीने कट करायचा आहे. समोरच्या भागाला आपल्याला नक्की येऊ द्यायचे नसेल तर आपण अशा ठिकाणी ठेवून कट करू शकतो. तर पाहू शकता मी समोरचाही भाग अशाच पद्धतीने कट करून घेतला आहे. तर आता आपल्याला पाठीमागील भाग हे शिवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज पीसचा भाग हे अगोदर सरळ टाकायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यावर आपल्याला अस्तरही सरळ टाकायचं आहे. अशा पद्धतीने टाकायचं आहे आणि आपल्याला गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्याला शिलाई देत असताना आपल्याला सावकाश शिलाई द्यायची आहे. तर पाहू शकता आपली गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला कमरेच्या भागालाही शिलाई द्यायची आहे, कारण आपल्याला दुसरी वेगळी पट्टी कमरपट्टी लावावी लागणार नाही. अशा पद्धतीने जर आपण स्टिच केलं तर आपल्याला कमरेच्या भागाला अर्धा इंच इतकी अंतर घेऊन शिलाई द्यायची आहे आणि हाताने प्रेस करतच शिलाई द्यायची आहे. आणि आपल्याला एक्स्ट्राचा कपडा हा कट करायचा आहे थोडासा. व आता आपल्याला हे गळ्याचं ब्लाऊज पीसचा कपडा हे कट करायचा आहे आणि आपल्याला आता गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. हे कट्स आपल्याला शिलाईवर जाऊ द्यायचे नाही आहेत, शिलाईच्या अलीकडेच द्यायचे आहेत. आणि आता आपल्याला ब्लाऊज हे सरळ करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला उलटून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि बरोबर करून आता आपल्याला गळ्याला फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता आपला गळा एकदम गोल छान आलेला आहे. आता आपल्याला फिनिशिंगची एकदम कॉर्नरवर शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपली गळ्याला शिलाई देऊनही झालेली आहे. आता आपल्याला कमरेच्या भागाला अशाच प्रमाणे शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर पाहू शकता इथे शिलाई देऊन झालेली आहे आपली. आता आपल्याला तर पाहू शकता फिनिशिंगची शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला अस्तर हे ब्लाऊज पीसला जोडायचे आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण अस्तरला शिलाई देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर पाहू शकता आपली पूर्ण पाठीमागील भागाला शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला हे एक्स्ट्राचं कापड, ब्लाऊज पीसचं एक्स्ट्राचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच अस्तर बरोबर आपल्याला करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. तर आपलं एक्स्ट्राचं कापड हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला पाठीमागील भागाला टक्स देण्यासाठी आपल्याला पाठीमागील भागाचं सेंटर काढायचं आहे. आपल्याला हे दोन टोक अशाप्रमाणे जोडायचे आहेत बरोबर आणि मधोमध आपल्याला एक रेषा देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि त्या सेंटरवर आपल्याला इकडचा भाग अशा पद्धतीने ठेवून आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर मी टक्सची रुंदी घेत आहे, अर्धा इंचाला कमीच घ्यायची आहे टक्सची रुंदी, किंवा अर्धा इंचही घेऊ शकता. आणि टक्सची उंची घेतली आहे मी 3.5 इंच इथं, कारण आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची ही कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला टक्सची उंची ही कमी घ्यायची आहे. तर मी ती 3.5 इंच टक्सची उंची घेतलेली आहे. तर आपला अशाप्रमाणे एक टक्स शिवून तयार झालेला आहे. दुसराही टक्स आपल्याला अशाच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपले पाठीमागील भागाचे दोन्हीही टक्स शिवून तयार झालेले आहेत. आपला पाठीमागील भाग पूर्ण तयार झालेला आहे. अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगने छान गोल गळा आलेला आहे व कुठेही चुन्या वगैरे आलेल्या नाहीत पाठीमागील भागाला. तर आता आपल्याला स्टिच करायचा आहे समोरचा भाग. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज पीसचा भाग हा सरळच ठेवायचा आहे. जसा आपण पाठीमागील भाग टाकला होता तसाच आपल्याला ब्लाऊज पीसचा सरळ भाग टाकायचा आहे. त्यावर अस्तरही सरळच टाकायचा आहे व गळ्याला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
आणि आता आपल्याला इकडच्याही साईडला अशाच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. खालच्या साईडने आपल्याला शिलाई देताना अर्धा इंच इतकं माप घेऊन शिलाई द्यायची आहे व हाताने आपल्याला ब्लाऊजचा कपडा हा प्रेस करत शिलाई द्यायची आहे, कारण नंतर ब्लाऊज शिवल्यानंतर कुठेही ब्लाऊज पीस व अस्तरमध्ये फुगा येणार नाही. व आता आपल्याला हे एक्स्ट्राचा कपडा थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याचा हे ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घ्यायचा आहे व गळ्याला कट्स देऊन घ्यायचे आहेत. तर हा समोरील भाग आहे, तर समोरच्याही गळ्याला कट्स देऊन घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे, समोरील भाग हा सरळ करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि गळ्याला फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपली गळ्याला फिनिशिंगची शिलाई देऊन झालेली आहे. आणि आता आपल्याला कमरेच्या भागालाही शिलाई तसेच प्रकारे देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला अस्तर हे ब्लाऊज पीसला जोडून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला पूर्ण अस्तरला अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर आपली पूर्ण शिलाई समोरच्या भागाला देऊन झालेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला याचं पण सेंटर काढायचं आहे व अशा पद्धतीने आपल्याला सेंटरमधून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे समोरील भाग, कारण आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी बसवायची आहे. तर मी ते आयपट्टी आणि हुकपट्टी बसवण्यासाठी 1.5-1.5 इंचाच्या दोन पट्ट्या तयार करून मी आयपट्टी व हुकपट्टी बसवून घेतलेली आहे. आणि आता मी इथे टक्स देऊन घेतलेला आहे व शोल्डरही जॉईंट करून घेतलेले आहेत. आपल्याला अर्धा इंच इतकं माप घेऊन शोल्डर जॉईंट करायचं आहे व मी ते टक्स देऊन घेत आहे. तर मी टक्सची रुंदी घेतली आहे 1 इंच, दोन्ही साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे आणि उंची घ्यायची आहे आपल्याला 3.5 इंच टक्सची. अशा पद्धतीने मार्किंग करून मी टक्स मारून घेतलेले आहेत समोरचे आणि शोल्डर जॉईंट करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज हे सरळ करून बघायचं आहे बरोबर, कोणता पार्ट छोटा किंवा लहान होत असेल तर, कोणता कमी जास्त होत असेल तर आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. तर आपला इथे ब्लाऊजचा खालचा भाग थोडासा जास्त होत आहे, पाठीमागील भाग. तर मी इथे अशा पद्धतीने थोडासा भाग कट करून घेत आहे एक्स्ट्रा झालेला. अशाच पद्धतीने आपल्याला त्याही साईडला जास्त झालेला भाग कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे थोडासा भाग जास्त झालेला आहे, तोही आपण कट करून घेऊयात. हे आपल्याला बाही जोडण्याच्या अगोदर बरोबर करायचं असतं, कारण आपली बाही खालीवर होणार नाही. बाहीचे जॉईंट हे बरोबर येतात. असं आपण चेक केलं ना ब्लाऊज शिवताना तर बाहीचे जॉईंट हे आपल्याला बरोबर येतात. तर आता आपल्याला बाही स्टिच करायची आहे. तर मी इथे नक्कीचीच बाही तयार करून घेत आहे अशा पद्धतीने. तर मी नक्की ही सरळ ठेवली आहे आणि त्यावर ब्लाऊज पीसची नक्की ही सरळ ठेवली आहे आणि त्यावर अस्तर सरळ ठेवलं आहे व अशा पद्धतीने एक शिलाई देऊन घेत आहे.
आता आपल्याला खालच्या साईडने बाही फोल्ड करायची आहे आणि त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. बाही ही छोटी असल्यामुळे फक्त नक्कीचीच बाही छान दिसते. आणि आता आपल्याला पूर्ण अस्तर हे बाहीला जोडून घ्यायचं आहे खालच्या, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण बाहीला शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दुसरीही बाही अशाच प्रकारे तयार करून घ्यायची आहे. आणि बाही तयार झाल्यानंतर शिवून आपल्याला पाठीमागील भागावर बाही ठेवून बघायची आहे व जो भाग आपला समोरून येत आहे त्या भागाला आपल्याला थोडीशी गोलाई द्यायची आहे, अर्धा इंच इतकी. मी अगोदर गोलाई दिली नाही कारण अस्तरची बाही आहे, त्याच्यामुळे एखादी बाही इकडे एक दोन्ही साईडच्या बाह्या तयार होतात. मी अगोदर गोलाई दिलेली नाही, आपण नंतरही गोलाई देऊ शकतो बाहीला अस्तरच्या ब्लाऊजमध्ये. तर ब्लाऊज हा एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेला आहे आणि वन टक्सचं ब्लाऊज खूप सोपं असतं. तर आता आपल्याला एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर आपल्या दोन्हीही बाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ब्लाऊज हा सरळ टाकायचा आहे अशा पद्धतीने आणि बाही आपल्याला ठेवून बघायची आहेत अगोदर अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. मी इथे अर्धा इंच समोरच्या भागाकडून गोलाई देऊन घेतलेली आहे बाहीला आणि बाही आपल्याला सेंटरवर ठेवून जोडायची आहे अशा पद्धतीने. आणि बाहीला शिलाई देत असताना आपल्याला अर्धा इंचाला थोडंसं कमी इतकं अंतर घ्यायचं आहे किंवा अर्धा इंचही घेतलं तरी चालेल.
आणि बाहीला शिलाई देत असताना आपल्याला 2 शिलाई द्यायच्या आहेत. तर आता आपल्याला दुसरीही बाही अशाच पद्धतीने शिवून घ्यायची आहे. आपल्याला बाही ही सेंटरवर ठेवायची आहे आणि आपल्याला अर्धा इंच इतका अंतर घेऊन किंवा थोडंसं कमी घेतलं तरी चालेल, इतकं अंतर घेऊन आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपल्या दोन्हीही बाह्या शिवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंगची शिलाई द्यायची आहे. तर आपली बाहीची लांबी 3.5 इंच बरोबर आलेली आहे. तर आता आपल्याला फिटिंगची शिलाई द्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला ब्लाऊज हे सरळ करून अशा पद्धतीने एक बरोबर दोन्ही भाग आपल्याला बरोबर जोडून अशा पद्धतीने गुप्त शिलाई द्यायची आहे. ही शिलाईमध्ये जाते, त्यामुळे ब्लाऊज आपलं दोरे वगैरे सोडत नाही अशा पद्धतीने शिलाई दिल्यामुळे. आणि ब्लाऊजही फिनिशिंगमध्ये दिसतं आतल्या साईडने. तर आपल्याला दोन्ही साईडने अशाच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता मी याही साईडला शिलाई देऊन घेतली आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ब्लाऊज हे उलटं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला आता ब्लाऊजचं माप टाकायचं आहे. तर पाहू शकता मी ते ब्लाऊज उलटं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ब्लाऊजचं माप टाकायचं आहे. तर कंबर आहे 6, कमरेचं माप टाकलं आहे 6 इंचावर आणि छातीचंही माप टाकलं आहे 6 इंचावर व बाहीचं माप टाकलं आहे मी 4 इंचावर. तर आपल्याला 3 पॉईंट मिळाले, जोडून घेऊन आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे फिटिंगची. दुसऱ्याही साईडने आता आपल्याला माप टाकायचं आहे.
आपल्याला इथेही एक 6 इंचावर मार्किंग करायची आहे आणि छातीचंही 6 इंचावर मार्किंग करायचे आहे व बाहीसाठी 4 इंचावर मार्किंग करायचे आहे व हे 3 पॉईंट आपल्याला आता जोडून घ्यायचे आहेत, शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला आता. तर आपली शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊज हा सरळ करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला ब्लाऊज एकदम फिनिशिंगने छान आलेला आहे. समोरचाही गळा गोल आलेला आहे व पाठीमागचाही गळा गोल आलेला आहे अशा पद्धतीने. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.